हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्व कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद हा आपल्यावरती असतोच आणि असाच कायम राहावा ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर हा व्हिडिओ जो आहे कानबाईचे रोट आपले शनिवारचे आणि रविवारचे जे रोट आहेत तो हा व्हिडिओ आहे. तर आज आहे शनिवार आणि आज भाजी भाकरीचे रोट आहेत, तर मी त्याचीच तयारी करत आहे. सप्त्याला आपल्याला आघाड्याची माळ आणि दुर्वांची माळ अशी बनवावी लागते, तर ती माळ मी बनवून घेतलेली आहे आणि मी ती सप्त्याला आता लावून घेणार आहे. वस्त्रमाळ जी आहे ती मी अगोदर लावून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता दिवे वगैरे लावून घेणार आहे, कारण संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी दिवे वगैरे लावून झाल्यानंतर जे आपले रोटांचे गहू असतात त्याची मंदिराजवळ पूजा करावी लागते, मोजून वेग वेगळे काढावे लागतात, तर ते मी आता करणार आहे. माझी आता देवपूजा करून झाल्यानंतर म्हणजे सर्वीकडे दिवे वगैरे लावून झाल्यानंतर आरती करून झाल्यानंतर मग मी ते गहू जे आहेत रोटांचे ते मोजून घेणार आहे. अगोदर आम्ही म्हणजे माझ्या मोठ्या सासूंचे आणि आमचे जे रोट होते ते एकत्र होते, पण आम्ही करोनाच्या अगोदर अगो एक दोन वर्ष अगोदर आमचे रोट जे आहेत ते वेगळे वेगळे म्हणजे वाट वाटे पाडून घेतलेले होते. तर आमचे जे रोट आहेत ते तीन पावशेरचे आहेत. त्यानंतर बघा मी अशा हे जे आपलं बर्फाचा ट्रे असतो त्याच्यामध्ये वाती अशा आठवड्याच्या जमवून ठेवत असते, म्हणजे पटकन आपल्याला अशा लावता येतात आरतीला म्हणा किंवा तुळशीजवळ मी लावत असते. आणि एक जो दिवा असतो तेलाचा आणि तुपाचा असतो नेहमी माझ्याकडे तर मंदिरामध्ये, तर तो त्या त्यात सुद्धा मी ह्या लावत असते आणि अर्धा तास किमान ह्या चालतात. मी भरपूर असं ट्रे जो आहे तो पूर्ण फुल केलेला नाहीये, थोडा अर्ध्यापर्यंतच मी तूप भरते, तरी अर्धा तास व्यवस्थित चालते. जर आपल्याला जेव्हा दिवा लावायचा असतो त्याचं पाच एक मिनिटं अगोदर हा ट्रे जो आहे फ्रीजमधून काढून घ्यायचा आणि मग जी वात असते ती इझिली मूव होऊन जाते, कारण हा सिलिकॉनचा ट्रे आहे आणि जर सिलिकॉनचा जरी नसेल तरी सुद्धा तुमचा जी तुमची जी वात आहे त्या ट्रेमधून आरामात निघून जाईल.
दिवे वगैरे लावून झालेले आहे तुळशीजवळ, उंबरठ्याजवळ, घरामध्ये, गॅसजवळ, माठाजवळ, माझ्या सासूबाईंजवळ मी दिवा रोज लावत असते. मंदिरामध्ये दोन दिवे लावले, एक तुपाचा आणि एक तेलाचा. आता छान प्रकारे मी आरती करून घेणार आहे, कारण दोघं वेळ मी म्हणजे संध्याकाळ आणि सकाळ दोघं वेळेस मी आरती करत असते. आरतीमध्ये माझी गणपती बाप्पांची आरती, स्वामींची आरती, शिवशंकरांची आरती आणि दुर्गादेवीची आरती ही मी चार आरत्या नेहमी म्हणत असते. त्यानंतर बघा मला इथे आपले रोठांचे जे गहू आहेत ह्या डब्यामध्ये मोजून ठेवायचे आहेत, कारण संध्याकाळी जे भाजी भाकरीचे रोट असतात तेव्हा त्या गव्हांची पूजा केली जाते आणि मग दुसऱ्या दिवशी दळण दळावं लागतं. तर अगोदर मी पूज गहू मोजण्याच्या अगोदर मी छान असा स्वस्तिक काढून घेतलेला आहे डब्यावरती आणि चारही बाजूला मी हळदी कुंकूने त्याची पूजा करून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर मी तीन पावशेर जे गहू आहेत ते मोजून घेणार आणि ह्या डब्यामध्ये टाकून देणार. त्यानंतर आपल्याला पाच पाच मुठा सर्व म्हणजे सूर्यदेवाच्या, गणपती बाप्पांच्या, आपली कुलदैवतांच्या आणि रानबाई कानबाई यांच्या गाईच्या अशा आपल्याला पाच पाच मुठा काढाव्या लागतात. तर मी ह्या पाच पाच मुठा आहे तुम्हाला मी दाखवल्या की एकदम म्हणजे पूर्ण मूठ भरून नाही घेत, थोडा थोडाच घेते, कारण आम्ही खाणारे खूप कमी लोक आहोत आहेत आणि पौर्णिमापर्यंत जे आहे ते रोट आपल्याला संपवावे लागतात, म्हणून मी अशा कमी मुठा भरत असते. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या सर्वांच्या पाच पाच मुठा घ्याव्या लागतात. आता जेवढे सदस्य आमच्या घरामध्ये आहेत तेवढ्या सदस्यांचे मी जे गहू आहेत ते मोजून बाजूला ठेवणार आहे आणि एका व्यक्तीचे पाच मुठा मोजून झाल्यानंतर, टाकून झाल्यानंतर एक गहू मी बाजूला करणार आहेत. तर त्या प्रकारे काय असतं ना, आपण सर्वांचे व्यवस्थित नाव घेऊन आपण मुठा टाकत असतो आणि जर आपण गहू वगैरे नाही केले, कदा कधी कधी आपण विसरही पडतो की कोणाच्या टाकल्या वगैरे, त्या त्यासाठी विसरू नये म्हणून मी असे गहू जे आहेत ते मोजून बाजूला करत असते आणि पाच मुठा करून टाकून झाल्यानंतर मग एक गहू मी बाजूला करत असते. तर मी दरवर्षी अशाच प्रमाणे जे आहे ते आपले रोठांचे गहू मोजत असते आणि गहू मोजून झाल्यानंतर त्यांची छान अशी पूजा करून घे घेणार आहे. पूजा करून झाल्यानंतर नमस्कार करून घ्यायचा आणि मग जेव्हा आपण ते रोट भाजी भाकरीचे रोट असतो तेव्हा तो डबा तिथे आपल्याला ठेवावा लागतो आणि त्यावेळेस आपल्याला त्याची पूजा करावी लागते. तर आता मी भाजी भाकरीचे जे रोट आहेत त्या त्या पूजेसाठी मांडणी करणार आहे. सर्वात अगोदर मी इथे स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि हा स्वस्तिक दिसत दिसत नाहीये कारण पांढऱ्या रंगाचंच रांगोळी मी घेतलेली आहे इथे.
तर छान असं मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि आता हळदी कुंकूने त्याची पूजा करणार आहे. कारण प्रथम आपण जिथे मांडणी करतो तिथे आपल्याला हळदी कुंकूने ही पूजा करावी लागते. स्वस्तिक काढल्यानंतर छान प्रकारे पूजा करून झाल्यानंतर मी आता इथे पाट ठेवणार आहे आणि डेकोरेशन वगैरे मी काही केलेलं नाही आहे, कारण मी एकटीच होती पूजेसाठी आणि खूप धावपळ असते, सर्वच गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतात. जर डेकोरेशन करायला लागले असते तर दोन अडीच तास त्याच्यातच चालले गेले असते, म्हणून मी डेकोरेशन नाही केलं. सिंपल आणि साधंच मी जे रोठांची पूजा असते ती करते, कारण व्यवस्थित पूजा झाली पाहिजे. डेकोरेशन एवढं महत्त्वाचं नाही आहे, फक्त पूजा पाठ जी असते ती व्यवस्थित झाली पाहिजे. डेकोरेशनने फक्त एवढंच असतं की पूजाला अजून चार चांद लागत असतात. तर रांगोळी वगैरे आजूबाजूने पाटाच्या रांगोळी काढून झालेले आहे. छान असं वस्त्र मी अंथरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी आजूबाजूला दोन समया ठेवणार आहे आणि आपल्याला समयेंना म्हणजे कुठलाही दिवा असू दे, समय असू दे, त्याला आपल्याला आसन द्यावं लागतं. तर मी हे अशा छोट्या छोट्या स्टीलच्या प्लेटी ठेवलेल्या आहेत आसन म्हणून आणि दिवे मी प्रज्वलित करून घेतलेले आहेत समया दोघं. त्यानंतर बघा हे अशी एक आपली कास्याची ताट असतं, ताटामध्ये मी केळीचं पान घेतलेलं आहे. छान असं मी त्याला पुसून घेणार आहे, कारण आपले केळीचे जे पानं असतात ते त्यांना माती वगैरे लागलेली असते, कारण शेतातून ते आणलेले असतात. तर मी छान असं पुसून घेतलेलं आहे. कासाच्या प्लेटमध्ये आपण ती केळीचं पान ठेवलेलं आहे, त्यावरती अशा मी छोट्या छोट्या पाच कळण्याच्या भाकरी केलेल्या आहे. कळण्याच्या भाकरींवरती पाच कळण्याचेच दिवे केलेले आहे आणि ते दिवे त्याच्यावरती मी ठेवणार आहे आणि दिव्यांमध्ये जे आहे ते तेला तेल मी टाकणार आहे, कारण भाजी भाकरीच्या रोठांमध्ये आमच्या इथे जी पद्धत आहे ती तेलाचे दिवे लावले जातात. त्यानंतर कुंदरूची भाजी असते आणि आपली खिचडी असते मुगाच्या डाळीची. त्यानंतर बघा मी हे दोन नागवेलीचे पानं जोड पानं इथे ठेवलेली आहेत, तिथे तांदूळ वगैरे टाकेल मी आणि हळदी कुंकूने पूजा करून घेणार आहे, कारण आपल्याला अक्षदा ठेवूनच मग गणपती बाप्पा आणि कुलदेवीची जी टाक असते, जे आपले हे पाच माळींमधली देवी देव्या असतात ते ठेवलेले आहे मी तिथे. आणि ते झाल्यानंतर मग छान अशी पूजा करून घेणार आहे. याच्यातली जी क्लिप आहे ती थोडीशी मिस झालेली आहे आरतीची वगैरे, ती मी कशी काय डिलीट झाली ते कळलं नाही, काय शूटच झालं नाही, काहीच कळलं नाही, तर ती ॲड नाही झालेली आहे. छान अशी मांडणी वगैरे करून झाल्यानंतर आम्ही छान अशी आरती वगैरे केली आणि मग जेवायला बसलो होतो. ज्या भाकरी आहेत त्या थोड्याशा मी करपवलेल्या आहेत, कारण आमच्याकडे ना एकदम अशा कडक भाजलेल्या भाकरी आवडतात, म्हणून त्या अशा थोड्याशा जळलेल्या दिस दिसत आहेत तुम्हाला. आणि प्लीज जज करू नका भाकरींना, कारण भाकरी नेहमी मी कडकच अशा भाजत असते छान, तरच आमच्याकडे खातात. जर असं थोडंसं त्यांना भाजलेल्या नाही दिसल्या तर त्या खाल्ल्या जात नाही, म्हणून अशा थोड्या जळलेल्या दिसत आहे. त्यानंतर मी आता ह्या पाटावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षदा टाकून पूजा करून घेणार आहे आणि मग जी आपली जी टोपली असते रोटांची ती मी याच्यावर ठेवणार आहे.
तर हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे रविवारचा, ज्या दिवशी आपले पुरणपोळीचे रोट असतात त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. मी सर्व म्हणजे सर्वात आपली देवपूजा करायची असली, छान अशी पूजापाठ करायची असेल, सर्वात अगोदर म्हणजे देवाची भांडी आपल्याला स्वच्छ करावी लागतात, घासावी लागतात. तर माझी जी आहे ती देवाची भांडी जी आहे ती सर्व स्वच्छ झालेली आहे. त्यानंतर मी आता देवपूजा करून घेणार आहे. सकाळची वेळ आहे आणि देव देवपूजा करण्याच्या अगोदर दिवा हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यावा लागतो, कारण कुठलीही पूजा अग्नीच्या साक्षीशिवाय होत नसते. त्यानंतर मी आता दिवा स्टँडवरती ठेवणार ठेवणार आहे, दिवा स्टँडवरती, आणि अक्षदा हळदी कुंकूने पूजा करून मग दिवा मी त्याच्यावरती विराजमान करणार आहे. तर हा अष्टलक्ष्मी दिवा मी आता रोज माझ्या मंदिरामध्ये लावत असते. दिव्यांवर जेवढ्या अष्टलक्ष्मी आहेत त्यांना हळदी कुंकू आणि अष्टगंध मी लावून घेणार आहे. त्यानंतरच मी दिवा प्रज्वलित करणार. दिवे वगैरे लावून झाल्यानंतर मी आता जे पहिल्या दिवशी जे फुलं वाहिलेले असतात ते काढून घेणार आहे. जेव्हा आपण फुलं वाहतो तेव्हा किती प्रसन्न आणि छान वाटतं आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी बघतो तर ते फुलं पूर्ण कोमजलेली असतात. त्यानंतर बघा मी अशा पद्धतीने देवांचं स्नान घालत असते. हे अभिषेक पात्र आहे आणि मी हे मिशोवरनं घेतलेलं होतं, खूप छान आहे. सर्व देवतांची खूप छान प्रकारे याच्यावरती आंघोळ करता येते, स्नान घालता येते. माझी पूर्ण देवांची स्नान घालून झालेली आहे. मी पूर्ण देवांचं नाही तुम्हाला दाखवलं कारण व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा झाला असता. एखादी स्पेशल व्हिडिओ मी बनवेल की मी कशा पद्धतीने देवांची आंघोळ करते. छान अशी पूजा करून झालेली आहे. आता मी फुलं वाहून घेणार आहे सर्व देवांना. आणि सध्या मी फुलं जे आहेत ते मी बाजारातून खूप कमी मागवते. जे चांदणीचं झाड मी लावलेलं आहे त्याचीच मी फुलं वाहत असते आणि बऱ्यापैकी फुलं आता झाडाला येत आहेत. अजून ऊन थोडंसं पडल्यावर फुलं अशी छान उमलतील. आता सध्या कमी फुलं निघतायत त्याला. आता पूजा करून झाल्यानंतर, फुलं वाहून झाल्यानंतर मी धूप लावणार आहे. धूप वगैरे लावून झाल्यानंतर मग आरती करून घेणार आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे कानबाईचे रोट आणि काल होते भाजी भाकरीचे रोट, तर तो व्हिडिओही मी या व्हिडिओमध्ये एडिट करून देणार आहे. आणि आता वाजले सव्वा सहा, आता दिवे लावण्याची वेळ आहे. दिवे लावून झाल्यानंतर आपण कानबाईची पूजा मांडणार आहोत आणि रोट पुंजणार. दिवे जे असतात मी एक दिवसानंतर स्वच्छ करत असते, कारण रोज रोज आपण त्याच्यामध्ये लावतो आणि एक एक किंवा दोन दिवसामध्येच दिवे जे आहे ते खराब होत असतात. म्हणून दिवे जे आहेत नेहमी स्वच्छ ठेवावेत, त्याच्यामध्ये कधीही घाण होऊ देऊ नये, काळे पडू देऊ नये. बऱ्याच ठिकाणी मी बघितले की दिवे इतके घाण झालेले असतात तरीसुद्धा लोक ते व्यवस्थित घासत नाही. बऱ्याचशा बायकांना मी खरंच बघितलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही माझ्या दिव्यांमध्ये जे आहे अशी छान प्रकारे फूल तयार झालेलं आहे आणि रोजच रोजच्या पूजेमध्ये असं छान फूल तयार होत असते. तर बाकीचे दिवे जे आहे मी तुपाचे आणि तेलाचे बाकीचे असे मी लावणार आहे. तर हे माझे रोजचे दहा दिवे असतात. बाहेर मी गेटमध्ये तीन दिवे लावत असते, दोन उंबरठ्यावरती लावत असते आणि दोन दिवे मंदिरामध्ये असतात आणि दोन समया वेगळ्या असतात. त्या मी रोज नसते लावत, काही सण वगैरे असले तेव्हाच मी समया लावत असते. पण दोन दिवे, एक तुपाचा आणि तेलाचा दिवा मंदिरात रोज असतो, एक गॅसजवळ असतो आणि एक माठाजवळ आणि एक सासूबाईंजवळ, असे दहा दिवे माझे रोजचे लावले जातात. आणि मी दुसऱ्या दिवशी घासत असते, कारण खूप सारे दिवे असतात. जर रोज एवढे घासणे पॉसिबल होत नाही, कारण वेळ नसतो, बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्या घरामध्ये. त्यानंतर मी आता पूजेची मांडणी करणार आहे. नेहमी प्रकारे आपली रांगोळी सर्वात अगोदर अगोदर क घा आपल्याला काढावी लागते. स्वस्तिकच मी काढणार आहे रांगोळीमध्ये पाटाच्या खाली. आणि आजही पांढरीच रांगोळी माझ्या हातामध्ये आली, कारण जे माझ्याकडे पटकन मला डोळ्यासमोर दिसलं ती मी घेतलं, कारण वेळ नको व्हायला पूजेला आणि जास्त संध्याकाळ किंवा रात्र नको व्हायला, म्हणून मी पटापट सर्व गोष्टी आवरलेल्या आहे. आणि आजही मी डेकोरेशन केलेलं नाही आहे, काल सारखंच मी साधं आणि सिंपल ठेवलेलं आहे. मला असं वाटतं की पूजा छान झाली पाहिजे आणि मनाला तो आनंद भेटला पाहिजे, नाहीतर डेकोरेशनमध्येच आपण टाईम आपला वेळ वाया घालवून पूजा जर व्यवस्थित झाली नाही तर त्या पूजेचा महत्त्व नाही. म्हणून मी डेकोरेशनकडे लक्षच देत नाही, कारण तो स्वयंपाक जो होता आठ नऊ लोकांचा स्वयंपाक होता आणि त्यात पुरणपोळी, खीर, आपली रशी, भात हे आपल्याला होतं आणि वेळ जास्त पुरणपोळीला लाच लागतो, कारण आपल्याला पुरण तयार करावं लागतं, नंतर मग त्या पोळ्या लाटाव्या लागतात, मग त्या त्याच्यामध्ये जास्त वेळ जात असतो. म्हणून मी पटकन स्वयंपाकाला लागून गेले होते. मी दोन वाजेशी लागलेले होते, तरीसुद्धा मला स्वयंपाक करायला साडेपाच पाच वाजून गेले होते. त्यानंतर मग घरातली मी आवराआवर केली, झाडझूड झाली, दिवे लावणे झाले, आरती झाली घरातली आणि मग मी मांडायला जी मांडणी असते त्याच्यासाठी मी तयारी केली.
तर बघू शकता मी आज अशी छोटीशी सिंपलशी रांगोळी काढलेली आहे, काल जशी काढलेली होती तशी. आणि परत आज नवीन हार आपल्याला सप्त्याला लागणार आहे, तर मी आघाड्याचा हार मी आज परत बनवून घेणार आहे आणि जो जुना हार आहे तो मी काढून घेणार आहे, कारण तो कोमजून गेलेला आहे पूर्ण प्रकारे. त्यामुळे असं कोमजलेली फोटो फु सॉरी फुलं किंवा हार आपण देवावरती ठेवू नये, त्याने निगेटिव्ह एनर्जी निर्माण होत असते. तर मी ते आता काढून घेणार आहे आणि जो नवीन मी आता तो हार बनवेल तो मी तिथे सप्त्याला लावून घेणार आहे. समस्त खानदेशच्या लोकांच्या मनाची अधिष्ठात्री देवता कानबाई ही सर्वाधिक महत्त्वाची आहे. खानदेश, खानदेशी माणूस आणि कानबाई याचे नाते फार प्राचीन काळापासूनचे आहे. खानदेशी संस्कृती अव्याहतपणे प्रवाही राहणे ही गोष्ट घडण्याला कानबाईची उपासना विधीने फार मोठे योगदान दिले आहे. खानदेशच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात मोठे मनाचे आणि महत्त्वाचे स्थान आहे आणि प्रतिष्ठा कानबाईस लाभली आहे. जसे की महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात विठोबा, खंडोबा आणि ज्योतिबा व तत्सम देव, शिवाची रूपे आणि भवानी माता ही तर साक्षात आदिशक्तीचं रूप आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी मान असणाऱ्या प्रत्येक कुलाचे एकतरी कुलदैवत आणि कुलदेवता असते. हे कुलदैवत व कुलदेव देवता या प्रामुख्याने शंकराची व आदिशक्तीचीच रूपं आहेत. कानबाई ही खानदेशची नुसतीच देवता नाही तर खानदेशवासियांची ती कानबाई माय आहे. कानबाईचा वार्षिक उत्सव श्रावण महिन्याच्या शुद्ध पक्षात नागपंचमीनंतर येणाऱ्या रविवारी करतात. रविवारी कानबाईची स्थापना करतात. रात्रभर जागरण करून सोमवारी कानबाईचे वाजत गाजत विसर्जन करतात. कानबाईच्या उपासनेत रोट या विधीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. श्रावणात कानबाईचा जो उत्सव होतो त्याचे महत्त्वपूर्ण अंग म्हणजे कानबाईचे रोट. हा एक महत्त्वपूर्ण कुलाचार असतो. ज्या घरात परंपरेने आणि कुलाचार म्हणून कानबाईची पूजा उपासना चालत आहे अशा सर्व कुटुंबात रोट केले जातात. कानबाई ही शेतकऱ्यांची, कष्ट करणाऱ्यांची देवता आहे. श्रम, भक्ती व ईश्वर ईश्वरभक्तीच्या प्रेरणाचा संगम कानबाईच्या गीतात पाहावयास मिळतो. कानबाई भगवान शंकराची पत्नी आदिशक्ती पार्वतीचे रूप म्हणून पूजले जाते. भगवान शंकर आणि माता पार्वती एकदा सारीपाट खेळत होते. त्यात शंकर भगवान हरले व ते वनात गेले. भगवान शंकराची परीक्षा पाहण्यासाठी पार्वती मातेने भिल्लणीचे रूप घेतले. भोळे शंकर भिल्लणीच्या रूपातील पार्वतीला बघून हसले आणि तिच्या मागे धावले. त्यामुळे त्यांचा वचन भंग होऊन सत्व संपले व त्यास मृत्युलोकात यावे लागले. जेथे पती तेथे सती या न्याया न्यायाने भगवान शंकराबरोबर माता पार्वतीलाही कानोल कुन्हेर रूपात यावे लागले अशी कथा सांगितली जाते. त्यानंतर आपण जो स्वयंपाक केलेला असतो अशी कोरी टोपली आणायची, त्यावरती छान असा स्वस्तिक काढायचा. तुम्ही बघितलाच असेल, मी स्वस्तिक काढला, पूजा करून घेतली टोपलीची आणि त्यानंतर एक केळीचं पान अंथरलं, त्यावरती जे आपण रोड बनवलेले असतात पुरणाचे ते ठेवले सर्वे, जेवढे आपण बनवलेले असतात तेवढे. त्यावरती रशी भात आणि खीर आणि दोन खोबऱ्याची वाटीचे दिवे आणि दोन पुरणाच्या वाटीचे दिवे असे बनवून घेतलेले आहे. कारण आमच्या इथे दोनच बनवले जातात पुरणाचे आणि दोन खोबऱ्याचे वाटीचे दिवे असे मी तिथे लावलेले आहेत आणि त्यामध्ये तूप घालावं लागतं आपल्याला. त्याची छान अशी पूजा करून घ्यायची. पंचोपचार गणपती बाप्पा आणि जे आपली माडी पाच माडीतले जे देव देवता असतात ते सुद्धा आपल्याला त्या रोठांमध्ये ठेवावे लागतात, त्यांची सुद्धा व्यवस्थित पूजा करून घ्यायची, सप्त्याची पूजा करून घ्यायची आणि लाह्यांचा आणि आपले काळे फुटाणे असतात त्याचा प्रसाद आणि एक नारळ असं फोडायचं. कानबाईजवळ आम्ही रोट अगोदर जे पुंजायला घेऊन जायचो, माझ्या लग्नानंतर दोन वेळा आम्ही गेलेलो आहोत, पण कोरोना आल्यानंतर कोणी कोणाकडे जा म्हणजे तेव्हा कोणीच गेलं नाही. त्यानंतर मग आमचे रोड जे आहे ते वेगळे झालेले होते. ती पद्धत आम्ही ठेवलीच नाही, कारण की कानबाई जिथे आम्ही न्यायचो ते थोडं आमच्या घरापेक्षा घरापासून भरपूर लांब होतं, म्हणून माझ्या मोठ्या सासूबाई ज्या आहेत त्यासुद्धा आता घरीच पुंजतात आणि त्यांनी आम्हाला सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही सुद्धा आता घरीच पुंजून घ्यायचं. तर त्यानंतर आरती वगैरे छान झाली आणि आरती झाल्यानंतर सर्वांनी आरती घेतली. आरती घेऊन झाल्यानंतर सर्वांनी नमस्कार केला आणि कानबाईला मी क्षमा याचना केली की जी चूक झाली असेल माझ्याकडनं ती मला माफ कर, न कळत चूक झाली असेल तर ती क्षमा कर आणि माझी चूक पदरात घे आणि तुझी कृपादृष्टी आशीर्वाद सर्वांवरती ठेव आणि सर्वांनाच तुझा आशीर्वाद लाभू दे अशी मी प्रार्थना आईला केलेली आहे. आणि छान अशी आरती झाल्यानंतर दिवे मी थोडेसे दोन मिनटं तीन मिनटं चालू ठेवेल आणि नंतर मग ते काढून एका पंतीमध्ये ठेवेल आणि त्या वाती मग पेटतील. मग आम्ही नंतर जेवायला बसू सर्वे. तर तुम्ही कशा पद्धतीने कानबाईचे रोट करतात ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.